मुंबईच्या उत्तर दिशेला वसलेलं पण वसई विरारपेक्षा काहीसं अलीकडे असलेलं मीरा भाईंदर. खरं तर वसई विरार आणि मीरा भाईंदर ही शहरं वसईच्या खाडीमुळे वेगळी झालेली. त्या बाजूला वसईचा किल्ला तर या बाजूला डोंगरीचा किल्ला, तिकडे भूगाव तर इकडे गोराईसारखे अनेक रम्य बीच. समुद्र किनाऱ्यामुळे पश्चिम आणि उत्तरेकडे वाढीला मर्यादा असल्या तरी मुंबई ठाण्याशी असलेल्या कनेक्टिव्हिटीमुळे या भागाकडे लोकांची पावलं वळू लागली. गेल्या 15-20 वर्षात विकसित झालेल्या नालासोपारा, वसई विरारसारखाच मीरा भाईंदर परिसराकडेही स्थलांतरितांचा ओघ वाढत गेला. मीरा भाईंदर हे पूर्वी नगरपालिकेचं शहर, पण तिथे महापालिका झाल्यावर वेगाने विस्तारत गेलं आणि तिथलं सगळंच अर्थकारण बदललं. त्यामुळे मुंबई परिसरातल्या महापालिकांचा वेध घेताना मीरा भाईंदरमधल्या राजकीय समीकरणांचीही आवर्जून दखल घ्यावी लागते. 2017मध्ये या महापालिकेत भाजपची सत्ता आली. पूर्वी शिवसेनेचा प्रभाव असलेला हा भाग पण गेल्या 10-15 वर्षात तिथं भाजपने आपले पाय रोवले. आता तर या ठिकाणी भाजप आणि शिंदे सेना एकमेकांशी तुल्यबळ असल्याचं दिसतंय. त्यामुळेच यावेळी भाजपने इथं स्वबळावर लढायची तयारी ठेवली आहे. त्या स्थितीतही शिंदे सेना ही स्वतंत्र लढली तर या महापालिकेत प्रचंड संघर्ष होऊ शकतो. परिणामी विरोधी पक्ष दूरच, मीरा भाईंदर महापालिकेत सत्ताधारी भाजप आणि शिंदे सेनेची प्रतिष्ठा पणाला लागण्याची चिन्ह आहेत. त्यासाठी आधी मीरा भाईंदर विषयी जाणून घ्यायला हवं. मुंबईसोबतच विकसित होत असलेलं हे शहर आधी होतं कसं, त्याचा चेहरा मोहरा कसा बदलला आणि तिथली राजकीय समीकरणं नेमकी कशी आहेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Mira Bhayandar Mahapalika क्षेत्राचा इतिहास मुंबईतल्या मीरा रोड आणि भाईंदर दोन शहरांभोवती फिरतो. आज मीरा आणि भाईंदरला आपण शहरं म्हणत असलो तरी पूर्वी ती ग्रामपंचायतींची गावं होती. पुढे 12 जून 1985ला मीरा, भाईंदर, नवघर, काशी आणि घोडबंदर या ग्रामपंचायती एकत्र करून मीरा भाईंदर नगरपालिका स्थापन करण्यात आली. पुढे 1990मध्ये त्या डोंगरी, उत्तन, वर्सोवा आणि राईमुर्धे या 4 ग्रामपंचायतींचा समावेश करण्यात आला. जवळपास 17 वर्षे या नगरपालिकेने कारभार पाहिला, पण वाढती लोकसंख्या आणि त्यातून नागरीकरणाला गती आल्यामुळे या भागात गृहनिर्माण क्षेत्र मोठ्या प्रमाणात विस्तारलं. मुंबई शहरावरचा ताण कमी करण्याकरता मीरा भाईंदर शहरासाठीही अधिक मजबूत प्रशासनाची गरज भासू लागली. त्यातूनच 28 फेब्रुवारी 2002ला मीरा भाईंदर नगरपालिकेचं महापालिकेत रूपांतर करण्यात आलं. मीरा भाईंदरसाठी ही स्वतंत्र महापालिका अस्तित्वात आल्यावर प्रशासकीय दृष्टीने कारभाराचं विकेंद्रीकरण झालं. पण मुळातच हा सगळा भाग वर्षानुवर्षे मुंबई शहराशी संलग्न असल्यानं तिथे या कनेक्टिव्हिटीसाठीच्या पायाभूत सुविधांची उभारणी अन्य उपनगरांप्रमाणेच होत होती. पण मीरा भाईंदर महापालिकेने सुरुवातीपासूनच आपल्याकडे असलेल्या संसाधनांचा उपयोग करून या क्षेत्रात नव्या पायाभूत सुविधा विकसित करण्यास सुरुवात केली. MMRDA अर्थात मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणामार्फत सुरू झालेल्या विकास कामांचाही मोठा लाभ या शहराला झाला.
त्यामुळे मीरा भाईंदर हे केवळ राहण्याच्या दृष्टीनेच नव्हे तर व्यवसायासाठीचं केंद्र म्हणूनही विकसित झालं. मोठ्या शहरालगतच्या भागात जिथं नव्यानं पायाभूत सुविधा उभ्या राहू लागतात तिथं स्थलांतर करण्याकडे साहजिकच लोकांचा कल असतो. मीरा भाईंदरच्या बाबतीतही हेच झालं. मुंबई, ठाणे, नवी मुंबईशी असलेली कनेक्टिव्हिटी आणि महापालिका तसंच MMRDA मार्फत सुरू असलेल्या कामांमुळे या भागाचा चेहरा मोहरा बदलू लागला. नव्या सोयीसुविधांच्या उभारणीमुळे रिअल इस्टेट क्षेत्रात बरकत आली. मुंबईच्या अन्य उपनगरांप्रमाणे या भागातही हाय राईज इमारती उभ्या राहू लागल्या. त्यामुळे वास्तव्यासाठी इथे येण्याचं प्रमाण वाढत गेलं. त्यातूनच मग हे शहर स्थलांतरितांचा हॉटस्पॉट बनलं. खरं तर आगरी आणि कोळी समाज हा इथला मूळ रहिवासी, म्हणजे या भागातला भूमिपुत्र. पण विविध भाषिक लोक इथे स्थलांतरित झाल्याने या शहराचा सामाजिक आणि राजकीय चेहरा केवळ भूमिपुत्रांवर केंद्रित असा राहिला नाही. महाराष्ट्राच्या अन्य भागातून आलेले मराठी लोक तसंच उत्तर भारतीय आणि गुजराती लोकांमुळे त्याचा एक संमिश्र असा तोंडवळा तयार झाला. या भागात भूमिपुत्रांचं प्रमाण जास्त होतं तेव्हा शिवसेनेचा प्रभाव निर्माण झाला. पुढे इतर प्रांतातल्या विशेषतः गुजराती लोकांचं प्रमाण वाढत गेलं. त्यानंतर इथल्या राजकारणातही अशा अन्य भाषिक नेत्यांचं, विशेषतः भाजपमधल्या नेत्यांचं वर्चस्व तयार होत गेलं. पण या भागाचं नेतृत्व करणारे राजकीय पक्ष आणि नेते बदलत गेले तरी इथले काही मूलभूत प्रश्न मात्र सुटू शकले नाहीत. पायाभूत सुविधांच्या विकासात मीरा भाईंदरने मोठी झेप घेतली तरी अनेक नागरी प्रश्न कायम राहिले. इथल्या काही भागात अजूनही पाणी टंचाईचा प्रश्न तीव्र आहे. अपुऱ्या आणि अनियमित पाणी पुरवठ्याचा परिणाम इथल्या जनजीवनावर झालाय. बरेचसे अंतर्गत रस्ते अरुंद राहिले आहेत. कचऱ्याच्या विल्हेवाटीची समस्या पूर्णपणे सुटू शकलेली नाही. त्यातच अलीकडे घोडबंदर रोड आणि अंतर्गत रस्त्यांवरच्या वाढत्या वाहतूक कोंडीमुळे रहिवाशी त्रस्त आहेत. शहरीकरणामुळे एकीकडे अनधिकृत इमारती उभ्या राहत असल्याची चर्चा आहे, तर दुसरीकडे अनधिकृत झोपडपट्ट्याही वाढत असल्याचं बोललं जात आहे. अवैध बांधकाम ही इथली सर्वात मोठी आणि गंभीर समस्या बनली आहे. मुंबईला लागून असल्यामुळे इथल्या जमिनीलाही सोन्याचा भाव आलाय. त्यातूनच या भूखंडावर अधिकाधिक फायदा कमवण्याच्या प्रयत्नात मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामं उभी राहिली आहेत. मोकळ्या जमिनी मर्यादित असल्यानं भाईंदरच्या पश्चिम आणि उत्तरेकडच्या खाडी किनाऱ्यावर खारफुटीची तोड करून तिथं अवैध बांधकामं, वसाहती आणि व्यावसायिक गाळे उभे राहत आहेत. मिठागरांच्या जमिनी विकासासाठी प्रतिबंधित असतानाही काही ठिकाणी त्यावरही बेकायदा बांधकामं झाली आहेत किंवा त्या विकसित करण्याचा प्रयत्न सुरू आहे. खारफुटी आणि मिठागरांच्या जमिनीवर होणाऱ्या या अतिक्रमणांमुळे स्थानिकांचा रोजगार तर अडचणीत आला आहेच, शिवाय पर्यावरणावरचीही मोठी हानी होत असल्याचा आरोप करण्यात येतोय. हे आणि असे अनेक मुद्दे आता ऐरणीवर आले आहेत. यातल्या बहुतांश समस्या भ्रष्टाचार, प्रशासकीय दिरंगाईमुळे निर्माण झाल्याचा आरोप स्थानिक रहिवासी करतायत. या पार्श्वभूमीवर आगामी महापालिका निवडणुकीत मीरा भाईंदरमधलं चित्र कसं असेल याचा अंदाज घेताना इथल्या राजकीय इतिहासावर एक नजर टाकणं महत्त्वाचं ठरतं. आधी म्हटल्याप्रमाणे या भागाला भूमिपुत्र आणि स्थलांतरित अशा दोन्ही प्रकारच्या समाज घटकांमुळे संमिश्र चेहरा लाभलाय.
महापालिकेच्या स्थापनेपासूनचा म्हणजे 2002 नंतरचा विचार केला तर इथे शिवसेना, काँग्रेस आणि भाजप या तीनही पक्षांचा प्रभाव राहिल्याचं दिसतं. 2002 मध्ये महापालिकेच्या पहिल्या निवडणुकीत शिवसेना भाजप युतीने सत्ता मिळवली. त्यावेळी भाजपचे नेते गोपाळ शेट्टी यांचा या भागात विशेष प्रभाव होता. पुढे 2007 मध्ये महापालिकेत काँग्रेसने बहुमत मिळवलं. 2012 मध्ये पुन्हा शिवसेना भाजप युती सत्तेत आली. 2017 मध्ये 95 पैकी 61 जागा जिंकत भाजप सत्तेत आला. या भागात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना मानणारे लोक मोठ्या प्रमाणात होते. त्यामुळे नंतरच्या काळातही उद्धव ठाकरे यांना मोठं पाठबळ मिळालं. शिवसेनेचे सध्याचे मुख्य नेते एकनाथ शिंदे तसंच प्रताप सरनाईक अशा नेत्यांचा इथे सुरुवातीपासून दबदबा होता. काँग्रेसचे नेते मुझफ्फर हुसेन यांचाही काही काळ प्रभाव राहिला. विशेषतः 2007 मध्ये काँग्रेसची सत्ता येण्यात त्यांची महत्त्वाची भूमिका राहिली. एकेकाळी शिवसेना आणि काँग्रेसचं वर्चस्व असलेल्या या महापालिकेत भाजपने एक हाती बहुमत मिळवलं. गोपाळ शेट्टी हे 3 वेळा आमदार तर 2014 मध्ये खासदार म्हणून निवडून गेले. त्यांच्यानंतर इथे विद्यमान आमदार नरेंद्र मेहता यांचा प्रभाव निर्माण झाला. मेहतांच्या नेतृत्वाखालीच 2017 मध्ये भाजप स्वबळावर सत्तेत आलं. म्हणजे या महापालिकेच्या राजकारणावर आधी शिवसेना, मग काही काळ काँग्रेस आणि गेल्या 10 वर्षांपासून भाजपचं वर्चस्व राहिले. आता भाजप आणि शिवसेना राज्याच्या सत्तेत सहभागी असले तरी या महापालिकेत ते काय भूमिका घेतात यावर पुढच्या राजकारणाची दिशा ठरणार आहे. ती नेमकी कशी असू शकते हे पाहण्याआधी या महापालिकेच्या प्रभाग रचनेवर एक नजर टाकू. 2011च्या जनगणनेनुसार मीरा भाईंदर शहराची लोकसंख्या 8,09,378 आहे. ती आता 13 ते 14 लाखांच्या घरात पोहोचली असा अंदाज वर्तवला जातोय. शहरात एकूण 24 प्रभाग आहेत. त्यापैकी 23 प्रभाग 4 सदस्यांचे आणि एक प्रभाग 3 सदस्यांचा आहे. म्हणजे एकूण सदस्य संख्या 95 इतकी आहे. इथे बहुमतासाठी 48 जागा लागतात. विशेष म्हणजे सगळ्या प्रवर्गातल्या आरक्षणानुसार 48 जागाच महिलांसाठी राखीव आहेत. म्हणजे एका अर्थाने या महापालिकेतल्या सत्तेचा फैसला महिलांच्या हाती आहे. ज्या पक्षाच्या किंवा युतीच्या अधिक महिला उमेदवार निवडून येतील तो सत्तेच्या जवळ पोहोचेल हे निश्चित. या स्थितीत ग्राउंडवर राजकीय पक्षांची मोर्चे बांधणी कशी सुरू आहे ते बघू. महापालिकेत 2017ला मिळालेलं बहुमत आणि राज्यात असलेल्या सत्तेमुळे भाजपकडून स्वबळावर लढण्याची तयारी सुरू आहे. त्यामुळेच भाजपने 70 पारचा नाराही दिलाय. भाजप आमदार नरेंद्र मेहता यांनी म्हटलंय की आम्ही स्वबळावर लढण्याची ही तयारी केली आहे. महायुती झाली तर आनंदच, पण पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. भाजप ही निवडणूक ताकदीने लढेल आणि जिंकेल, पण भाजपच्या या भूमिकेमुळे महायुतीतल्या शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसची मात्र अडचण होणार असल्याचं बोललं जात आहे. भाजपसाठी 2014 सारखी अनुकूल स्थिती असल्यामुळे कार्यकर्त्यांकडून स्वबळाचा आग्रह धरण्यात येतोय. अशातच शिंदे सेनेनंही स्वतंत्रपणे लढायचं ठरवलं तर मात्र मोठा संघर्ष होऊ शकतो, कारण शिंदे सेनेचे काही स्थानिक नेते आणि कार्यकर्तेही वेगळं लढण्याची मागणी करतायत. भाजप आणि शिंदे सेनेमध्ये मैत्रीपूर्ण लढत झाली तर युती म्हणून दोन्ही पक्षांचा फायदा होईल, पण ते एकमेकांच्या विरोधात लढले तर मात्र इथं उद्धव सेना आणि काँग्रेसला काही प्रमाणात नक्की फायदा होऊ शकेल असं सांगितलं जात आहे. आता भाजप शिंदे सेनेला सोबत घेत युतीचा धर्म निभावणार की स्वबळावर लढत आपली सत्ता आणखी मजबूत करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण मीरा भाईंदरमध्ये अन्य भाषिक विशेषतः गुजराती मतदारांमुळे भाजपचं वर्चस्व आहे, तर आगरी कोळी अशा भूमिपुत्रांच्या मतांवर शिंदे सेनेचा प्रभाव आहे. त्यामुळे इथे भाजप आणि शिंदे सेना स्वतंत्र लढले तर ही लढत देवेंद्र फडणवीस यांच्यापेक्षाही एकनाथ शिंदे यांच्यासाठी थोडी जास्तच प्रतिष्ठेची असेल.